बिडी कामगार येथील खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे पाच आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न प्रमाणे दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे तसेच प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट एक यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे नगरसूल, तालुका येवला येथे असल्याबाबतची माहिती मिळाली होती. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील एक पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नगरसूल, तालुका येवला येथे रवाना केले होते. नमूद पथकाने आरोपितांचा राजापूर रोड, पिंपळखुंटे तिसरी, तालुका येवला, जिल्हा नाशिक परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सूरज रवींद्र मोहिते वय बावीस वर्ष, रवींद्र साहेबराव मोहिते वय त्रेचाळीस वर्ष व एक महिला, तीनही राहणार फ्लॅट नंबर चार, Vihang society, building B wing, बिडी कामगार नगर, आडगाव, नाशिक असे सांगून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याबाबत कबुली दिली आहे. तसेच गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे जैन मंदिर विल्होळी येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील एक पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी जैन मंदिर विल्होळी येथे रवाना केले होते. नमूद पथकाने आरोपितांचा शोध जैन मंदिर विल्होळी परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव मच्छिंद्र उत्तम जाधव, वय अडतीस वर्ष, राहणार स्वामी समर्थ केंद्राजवळ विडी कामगार नगर, आडगाव, नाशिक असे सांगितले. तसेच एक महिला आरोपी ही मुंबई नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून सदर महिलेस ताब्यात घेण्यात आले. त्यांना वर नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याबाबत कबुली दिली आहे. वरील पाचही आरोपितांना पुढील कार्यवाही कामी आडगाव पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, रवींद्र आढाव, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मसदे, विशाल देवरे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, विलास चारोस्कर, अप्पा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, राजेश लोखंडे, महाराष्ट्र पोलीस अंमलदार अनुजा येलवे, मनीषा सरोदे व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट व पोलीस हवालदार सुकाम पवार अशांनी केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.